नमस्कार मित्रांनो, काय म्हणतास? आपल्या एका नवीन व्हिडिओत मी वेद दामले तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडंसं वेगळं होतलो, कारण आजच्या व्हिडिओत मी तुमका दाखवतलो आपल्या कोकणातली एक पारंपरिक कला. आणि ही पारंपरिक कला खेच्यावरती हा, तर आपल्या घरांच्या वरती जी कौला असतात, तर ती कौला नसून आमच्या घराच्या वरती आहेत नळे, पूर्ण घराच्या वर नाहीत, पाटल्या बाजूक. तर ही बघा, ही आहेत कौला जी की सध्या घरांवरती घालतात. आता बरीचशी घरा स्लॅबची झाली आहेत, पण घरांवरती काय काय कौला असतात. पण मी तुमका दाखवतले नळे. आणि नळे म्हणजे काय असता हे तुम्ही बघला असतलास, पण नस नशाल बघलास तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या Kokan Vlogs of ved चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ बघा आणि सगळी माहिती करून घ्यावा. तर हे बघा, हे असं ते नळे वरसून जे तुटलेले नळे असतात ते खाली पाडतात, पण त्यांचा काय उपयोग नसता, मातीपासून भाजलेले असतात. तुमका जर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूचे असतील आणि माहिती करून घ्यायची असतात तर आपल्या Kokan Vlogs of Ved ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या Kokan Vlogs of ved ह्या चॅनलच्या माध्यमातून अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघून घ्या. तर हे बघा, ह्यात पुंडलिक काका जे की आता चढले आहेत कौलांच्या वरती, आणि ह्या नळ्यांवरती चढणं एकदम खतरनाक रिस्की कामा, पण ज्या काळातली माहिती नाही तो शंभर टक्के खाली पडणार, त्याची विकेट जाणारच हे निश्चित असता. पण पुंडलिक काकांका कितीतरी वर्षांचा अनुभव हा आणि ही नळे लावणं साधी गोष्ट नाही. तुम्ही यांची रचना बघू शकता, अशी बघा, साधी नाही रचना यांची, कशी आहेत बघा, कोणाही लावू शकत नाही ते. तर ते कसे लावतात ह्याचो पण एक व्हिडिओ आपण फुल व्हिडिओ बनवूया, तो लवकरच आपल्या Kokan Vlogs of ved ह्या चॅनलला येत, तर तो बघूसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ह्या बघा, हे असे बांबू असतात आणि त्यांचे भेदळे असतात. जसे घरांका रिपे आणि वाशे लावतात तसं नळे असतात, त्यांका असे बांबू लावलेले असतात. आणि हे बघा, हे संपूर्ण असे नळे आहेत पाटल्या दाराक. तुमका क्वचितच आता नळ्यांची घरा कोकणात बघूक मिळतील, पण आपल्याकडे ते असत, त्यामुळे तुमका आपण आपल्या चॅनलमार्फत दाखवू शकलो. तर हे बघा, माझे बाबा आणि पुंडलिक काका चढलेत वरती. मित्रांनो, जर तुम्ही राहत असाल स्लॅबच्या घरात तर तुमचं बटाटे वडू नक्की होतो मे महिन्यात आणि तुम्ही उकडान उकडान मरतलास. पण ह्या नळ्यांच्या घरात असं अजिबात नाही. ह्याच्या खाली किती वेळ बसलास थंड थंड हवा घरामधून फिरत राहता. ह्यो हा नळ्यांचा फायदो म्हणून तर आम्ही नळे ठेवलो. रे बघा, पप्पा कसे नळे लावतात. तर तुमका याचा अनुभव घ्यायचो असलो तर नक्की एकदा काहीतरी कोकणात येवा आणि नळ्यांच्या घरात जाऊन बघा आणि स्लॅबच्या घरात जावा. तर चला, आपल्या Kokan Vlogs of vedला सबस्क्राईब करा. Bye bye.